शरद पवारांना manoj jarange patil यांनी सडेतोड उत्तर दिले आहे. मराठ्यांचा वापर फक्त मतांसाठी करून घेतला जात आहे, असे विधान manoj jarange patil यांनी केले आहे.
तोपर्यंत जरांगे पाटलांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तव चित्र आपल्या पुढे येत नाही. आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याच्या फॅक्च्युअल चित्र आपल्या पुढे येत नाही, तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो. पण त्यांनी 40-50 लोकांच्या तुम्ही येऊन तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं, आम्हाला ते काही योग्य वाटत नाही.
नाही, आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं. आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं, सत्ताधाऱ्याला, विरोधकांना मराठ्यांचं काय आहे, किती वाटोळं व्हायला लागले हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. मग युती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, बऱ्याच जणांना आमचं काहीच माहीत नसतं. फक्त आमचं मत माहीत असतं त्यांना, दोघालाही मतं कसे घ्यायचे एवढंच माहीत असतं.